सोहम सोहम वाजे ढोल, आमचा युगायुगीचा खेळ. परब्रह्म भुलेल अकळ, या खेळाचे गुरु जाणे मूळ. ब्रह्मा विष्णू शिवादी साकार, आधी होते निराकार. माझे कोल्हाटियाचा प्रकार. खेळे परात्पर उपरी, चैतन्याचे महाशिखरी. वेळू रोविला सोहमपुरी, खेळ खेळले नानापरी. आमचा खेळ पाहून निर्गुण ते जाहले सगुण, शरण एका जनार्दन, गेला तनु मन विसरून, गेला तनु मन विसरून. श्रोते हो, नाथ महाराजांनी परमात्म्याच्या सगुण खेळाचे दर्शन या कोल्हाटी रूपकातून घडविले आहे. परमात्मा किंवा ब्रह्म एकच असले तरी त्याला अनेक रूपाने प्रगट व्हावे वाटले. त्याने ही इच्छा केल्याबरोबर त्याची शक्ती दैवी माया किंवा मूळ प्रकृती प्रगट झाली. तेव्हा सोहम या शब्दाचा ढोल वाजू लागला. ज्याप्रमाणे कोल्हाटी लोक आपले कसरतीचे खेळ सुरू करण्यापूर्वी लोकांचे लक्ष वेधून घेण्याकरिता जोरजोराने ढोलके बडवितात, त्याप्रमाणे त्या परमात्मरूपी कोल्हाट्याने सोहम म्हणजे मीच तो परमात्मा आहे असे ढोलके वाजवण्यास सुरुवात केली. विश्व निर्माण होते आणि त्याचा लय म्हणजे नाशही होतो. त्यामुळे हा सृजनाचा आणि संहाराचा खेळ युगानुयुगे चालूच आहे. दैवी मायेमुळे प्रत्येक जीवामध्ये तो निर्गुण परमात्मा किंवा परमतत्व असले तरी त्याला त्याच्या या अस्तित्वाचा विसर पडतो. परंतु सद्गुरू मात्र या सर्व खेळाचे मूळ जाणतात. त्यांना माहीत आहे की सर्व सृष्टी हा या मायेचा खेळ आहे, सर्व भासमान आहे. परमात्मा किंवा ब्रह्म हे मूलतः निराकार आहे, पण त्याला विविध रूपात प्रगट व्हावे वाटले. त्यानुसार तो ब्रह्मा, विष्णू, शिव या रूपात प्रगट झाला. प्रकृतीच्या सत्वगुणापासून विष्णू, रजोगुणापासून ब्रह्मदेव आणि तमोगुणापासून महादेव हे त्यांच्या विशिष्ट कार्याकरता उत्पन्न झाले. त्याआधी ते या निराकार निर्गुण परमतत्वातच लीन होते, पण सगुण मायेमुळे ते साकार झाले. श्रोते हो, भारतीय तत्वज्ञानानुसार हे विश्व भासमय आहे, म्हणजे जणू एक स्वप्नच आहे. कारण या विश्वात जे निर्माण होते ते कधीतरी नाश पावतेच, मग ते चांगले असो वा वाईट, काहीच शाश्वत नाही.
काहीच अनंत नाही. भोगलेलं सुख आणि दुःखही केवळ आभासच. हाच तर या सगुण रूपातील मायेच्या कोल्हाट्याचा खेळ आहे. कोल्हाटी खेळ सुरू करण्यापूर्वी जमिनीत बांबू वगैरे रोवतात, त्यास दोऱ्या बांधतात आणि त्यावर नाना कसरतीचे खेळ खेळतात. आपण सर्वजण हा एक खेळ आहे हेच विसरून जातो. या खेळातच गुंतून राहतो. या खेळाचे वर्णन करता येत नाही, परंतु ज्याला सद्गुरूची कृपा झाली आहे तो त्या कोल्हाट्याच्या सोहमचा ढोल ऐकून सावध होतो. या खेळातील सर्व करामतीच्या मुळाशी ते निर्गुण, अविनाशी, निराकार परमतत्वच आहे. तो निर्गुण परमात्माच सगुण झाला असून तोच स्वतः या विश्वात चैतन्य रूपाने भरून राहिला आहे, याची अनुभूती त्या सद्गुरूला तन मन विसरून शरण गेलेल्या जीवास मिळते. हाच सच्चिदानंद होय. सद्गुरु कृपेने हे परमात्म्यांच्या खेळाचे ज्ञान आपणा सर्वांस प्राप्त हो एवं सद्गुरूंना शरण जा असा उपदेश एकनाथ महाराज आपणास करतात.